प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना P M F M E ही कृषी विभागाद्वारे राबवली जात असलेली केंद्र शासन पुरस्कृत योजना आहे. बँक कर्जाशी निगडीत आर्थिक सहाय्य देऊन नवीन किंवा कार्यरत सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेद्वारे असंघटित क्षेत्राला संघटित करणे, लाभार्थ्याच्या उत्पन्नामध्ये पण वाढ करणे आणि रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करणे हे उद्देश आहे. कृषी विभागाच्या P M F M E योजनेत लाभ घेतलेल्या अहमदनगर जिल्ह्यातील अकोले येथील श्री अंबादास वैद्य यांनी Shri Gargi farm agro farmers producer company लिमिटेडच्या माध्यमातून आवळा उत्पादनांचे उत्पादन सुरू केले. आवळा फळ त्याच्या विविध औषधी गुणधर्मासाठी ओळखले जाते आणि त्याला अमृत फळ म्हणून संबोधले जाते. कँडी, पावडर, रस आणि लोणचे यासारखी विविध उत्पादने तयार करण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो. शहरी भागातील आरोग्याबाबत जागरूक ग्राहकांमध्ये प्रक्रिया केलेल्या आवळा उत्पादनांची, विशेषतः कँडीची मागणी वाढत आहे. आवळा कँडी व्यवसाय सुरू करणे अवघड नाही, तसेच त्यासाठी गुंतवणूकही जास्त लागत नाही. थोड्या भांडवलात व्यवसायाला सुरुवात करता येते. तसेच स्थानिक स्तरावर मार्केटही लगेच उपलब्ध होते. आवळा कँडी प्रक्रिया. आवळा कँडी तयार करताना पूर्ण पिकलेली मोठी किंवा मध्यम आकाराची रसदार फळे निवडणे महत्त्वाचे आहे. ही फळे उकळत्या पाण्यात आठ ते दहा मिनिटे बुडवून बियाणे आणि लगदा सहजपणे वेगळे करण्यासाठी प्रक्रिया करणे आवश्यक आहे. अर्धवट शिजवलेल्या फळांवर बोटाचा दाब दिल्यावर पाकळ्या बियांपासून सहजपणे वेगळ्या करता येतात. काप वेगळे केल्यावर ते चोवीस तास साखरेच्या पाकात बुडवून ठेवावेत. पाकात मुरलेल्या पाकळ्या बाहेर काढाव्यात. पाकात दोन टक्के आल्याचा रस किंवा विलायची पूड मिसळल्यास चव चांगली येते. कँडी तयार झाल्यावर ड्रायरच्या साहाय्याने सुकवून घ्यावी. सुकवलेली कँडी मागणीनुसार प्लास्टिकच्या पिशवीत अथवा जारमध्ये भरून हवाबंद करावी.
नमस्कार, मी Ambadas Prabhakar Vaidya, director, Gargi Farm Agro Producer Company Limited. Gargi Farm हे आवळ्यामध्ये प्रोसेसिंग करणारे युनिट असून दर्जेदार उत्पादने उत्पादित करून ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करत आहे. या प्रोजेक्टसाठी P M F M E अंतर्गत कंपनीस प्रोजेक्ट कॉस्टच्या पस्तीस टक्के अर्थसहाय्य मिळालेले आहे. तसेच P M F M E मार्फत वेळोवेळी फूड क्वालिटी टेस्टिंग व मार्केटिंग संदर्भात मार्ग मार्गदर्शन मिळते.
नमस्कार, मी बाळनाथ सोनवणे, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, आत्मा अकोले, तालुका कृषी अधिकारी कार्यालय अकोले. या योजनेमध्ये वैयक्तिक जे काही उद्योजक आहेत किंवा शेतकरी गट आहेत किंवा शेतकरी कंपन्या आहेत किंवा काही महिलांचे गट आहेत, हे सर्व लोक ज्यांना प्रक्रिया उद्योगामध्ये काही ना काही करायचे, उद्योग करायचा आहे, उभं राहायचं आहे, रोजगार निर्मिती करायची, हे सर्व लोक या योजनेमध्ये सहभागी होऊ शकतात.
आता बघितलेल्या लाभार्थ्यांप्रमाणे आपण देखील P M F M E योजनेची मदत घेऊन यशस्वी उद्योजक होऊ शकता. तर जास्तीत जास्त उद्योजक, शेतकरी, बेरोजगार युवक, महिला, भागीदारी संस्था, शेतकरी उत्पादक गट, कंपनी, संस्था, स्वयंसहाय्यता गट, सहकारी अथवा शासकीय संस्था यांनी अधिकाधिक लाभ घ्यावा असे कृषी विभागामार्फत आपणा सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. योजनेची सर्व प्रक्रिया ऑनलाईन असून त्यासाठी बीज भांडवल घटकाव्यतिरिक्त इतर घटकांसाठी संकेतस्थळे W W W dot P M F M E dot M O F P I dot G O V dot in आणि डब्ल्यू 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 डॉट कृषी dot Maharashtra dot G O V dot in. तसेच बीज भांडवलाचा लाभ घेण्यास इच्छुक असणाऱ्यांनी ग्रामीण भागासाठी W W W dot N R L M dot G O V dot in या संकेतस्थळावरील एन आर एल एम पोर्टलवर आणि शहरी भागासाठी W W W dot N U L M dot G O V dot in या संकेतस्थळावरील एन यू एल एम पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा. संगणकसोबतच मोबाईलवरून देखील अर्ज सादर करता येईल. एकाच लाभार्थ्याला योजनेअंतर्गत सर्व घटकांचा लाभ घेता येईल. संपर्क आपल्या नजीकचे कृषी कार्यालय, P M F M E योजनेअंतर्गत निवडलेले जिल्हा संसाधन व्यक्ती डी आर पी. धन्यवाद.